मित्रांनो नमस्कार. आज आपण आहे आपल्या नारी सुवर्णाच्या गोट्यावरती. तिथं बघू शकता की 5 नारी सुवर्ण ज्या की साधारणतः 1-1.5 महिन्यामध्ये पिल्लं देतील असे आहेत. त्या साईडला काढल्या आहेत, गाभण आहेत, वेनावरती आहेत 1-2 मेंढ्या, म्हणजे एक 8-15 दिवसामध्ये विकेल. तर गाभण मेंढ्यांची काळजी कशी घ्यायची, मुळात का घ्यायची हे आधी सुरुवातीला बघूया. शेवटच्या दिवसामध्ये आपण त्यांची व्यवस्थित काळजी नाही घेतली, दूध उत्पादन झिरो राहील किंवा कमी राहील आणि त्याचा परिणाम आपल्याला पिल्लांच्या वाढीवरती नक्कीच जाणवतो. त्यामुळे पिल्लं सदृढ चांगली जन्मण्यासाठी शेवटच्या 1.5 महिन्यामध्ये मेंढीचं वेगळं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तसंच मेंढीचं दूध उत्पादन टिकवून ठेवण्यासाठीही ते गरजेचं आहे. <clears throat> मेंढी पालन असू या शेळी पालन असू या किंवा कुठलाही तुमचे हे असू द्या, त्याच्यामध्ये पिल्लांना त्यांच्या आईच्या दुधाची नितांत गरज असते, म्हणजे त्याची बरोबरी कोणच करू शकत नाही. माझा असा अनुभव आहे की आता ह्या मेंढीला साधारणतः 3 पिल्लं होतील बघा. मला दाखवतो एक मिनिट. ह्या मेंढीला साधारणतः 3 पिल्लं होतील. तिची कास वगैरे पण बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारे कास केली आहे. पण तरीही बऱ्याचशा वेळा जर 3 पिल्लं झाली तर ह्यांच्या 3 पिल्लांचं दुधाचं उत्पादन पुरेसं नाही हिचं. तर अशा वेळेस काय केलं जातं किंवा माझ्याकडे सुरुवातीला असं केलं जायचं की एक पिल्लू बॉटल फिडिंग वरती घेतलं जायचं, म्हणजे गाईच्या दुधावरती, आणि 2च पिल्लं ही आईला पाजले जायचे. त्याच्यातून एक गोष्ट जाणवली की जे पूर्णपणे गाईच्या दुधावरती पिल्लू घेतले ते वारंवार आजारी पडते, सतत छोटे मोठे आजार राहतात, पोटासंबंधी जास्त तक्रार राहतात, आणि जे पिल्लं आईला पितात ते एकदम टकाटक व्यवस्थित ग्रोथ वगैरे. ह्याच्यातून एक गोष्ट साबित होते की आईचं दूध हे प्रत्येक पिल्लासाठी अमूल्य आहे, अमृत आहे. त्याची बरोबरी कोणतंही दूध करू शकत नाही. दुसरी गोष्ट त्याचं शास्त्रीय कारण सांगतो मित्रांनो. बघा, आईचं दूध म्हणजे हे जी छोटी पिल्लं आहेत, एक 2 किलो, 2.5 किलो, 3 किलो वजनाची, 8-15 दिवशी वयाची, ह्यांना आपण इतर दुधातून न्यूट्रिशन देऊ शकतो. बघा लक्षात घ्या, त्यांना पाहिजे ते पोषण आपण गाईचं दूध देऊ शकतो, अजून भारीतलं दूध देऊ शकतो आणि त्यांच्या पोषणाची कमतरता आपण भरून काढू शकतो. पण मुळात पोषणाची कमतरता जरी भरून काढली तरी आईच्या दुधातून त्याला जी अँटीबॉडीज जाणार आहेत, त्या सुरुवातीच्या काळामध्ये त्याला जी इतर इन्फेक्शन असेल, क्लायमेट चेंज असतील, ह्या आजारासंबंधी लढण्यासाठी जे अँटीबॉडीज, जी प्रतिकारशक्ती लागणार आहे ती आपण त्यांना नक्कीच गाईच्या दुधातून देऊ शकत नाही. त्यासाठी आईचं दूध महत्वाचं आहे. पोषण कदाचित आपण इतर काय सप्लिमेंट वापरून त्यांना पुरवू शकतो, पण अँटीबॉडी आपण कुठल्याही प्राण्यांच्या म्हणजे आर्टिफिशियल बनवून सुद्धा पुरवू शकत नाही, ती त्याला आईच्या <coughs> दुधातूनच मिळणार असतात.
त्यामुळे तुम्हाला आईचं दूध कंपल्सरी आहे, महत्वाचं आहे. आता माझ्याकडे काय केलं जातं, जरी 3 झाली तरी अदलून बदलून तिन्ही पिल्लं आईला पाजली जातात. दुधाची मला ज्यावेळेस गरज वाटते त्यावेळेस त्यांना बॉटल फिडिंग केलं जातं. म्हणजे साधारण 1 महिन्यानंतर थोडं थोडं दूध पिते ती, तोपर्यंत व्यवस्थित पुरतं. पण त्या तिन्ही पिल्लांना बॉटल फिडिंग केलं जातं, प्लस आईचं दूध दिलं जातं. 3 होऊन द्या, 4 पिल्लं होऊन द्या, ह्या स्टेजनी पाजली जातात. म्हणजे पूर्णपणे आईपासून कुठलंही पिल्लं तोडवलं जात नाही. थोडं का होईना आईचं दूध प्रत्येक पिल्लाला हे आवश्यक असतं. पोषण आपण त्यांना इतर दुधातून देऊ शकतो, अँटीबॉडीज प्रतिकारशक्ती ही कुठल्याही दुधातून त्याला आपण देऊ शकत नाही. त्यामुळे आईचं दूध गरजेचं असतं. आणि ज्या वेळेस असं वेगळं व्यवस्थापन शेवटच्या 1.5 महिन्यामध्ये आपण मेंढ्यांचं करू, व्यवस्थित त्यांच्या अंगावरती चरबी फॅट वगैरे साठली जाते आणि दूध उत्पादन पुढले 1.5-2 महिने चांगलं व्यवस्थित राहतं. त्याच्यासाठी मेंढ्या साईडला घेऊन व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर मुळात जसं तुम्हाला सांगितलं की शेवटच्या 1.5 महिन्यामध्ये आपल्याकडे हे केलं जातं. त्याच्यामध्ये काय केलं जातं, आता ह्या 2 जवळ आलेल्या आहेत. एक नुकतीच साईडला घेतलेली मेंढी मी तुम्हाला दाखवली जातं. आता मेंढी ज्यावेळेस क्रॉस होती त्यावेळेस तिची तारीख वगैरे मांडणे किंवा एक्झॅक्टली तो हे करून ठेवणे प्रत्येकाला शक्य नसतं, किंवा ही इतर शेळ्याप्रमाणे असं वरडून कालवा करून ब्रीडिंग ह्यांचं कधीच होत नाही. हे कधी क्रॉस होतात हे समजत सुद्धा नाही, मेंढ्यांमध्ये तेवढं असतं. तर मेंढी आपण ह्या स्टेजला साईडला घेतो. बघा थोडीशी कास केलेली आहे हिने, तिच्या पोटाचा घेरा वाढलेला आहे. हा जो वजायना आहे तिचा शेपटी मागचा भाग हा थोडासा लूज पडतोय आणि पिंकिश कलर चेंज होतोय, थोडासा मांसल भाग जास्त येतोय, त्यावरती गुड्या वाढल्यात, थोडीशी कास केली आणि पोटाचा घेरा वाढलाय. ह्या स्टेजमध्ये आपण मेंढी साईडला घेतो. एक्झॅक्टली तारीख सांगू शकत नाही, पण साधारणतः 3 ते 3.5 महिन्याची गाभण असू शकते. ह्या स्टेजमध्ये घेतल्याच्या नंतर 1.5 ते 2 महिने त्यांचं वेगळं व्यवस्थापन केलं जातं. आता ते वेगळ्या व्यवस्थापनामध्ये काय केलं जातं, पहिलं आहे आहार व्यवस्थापन. मित्रांनो, आहार व्यवस्थापनामध्ये सर्वात महत्वाचं येतं ते म्हणजे त्यांना ह्या स्टेजमध्ये असणारे प्रोटीनची रिक्वायरमेंट. ज्यावेळेस ह्या मेंढीच्या पोटामध्ये 2-3 पिल्लं असणार आहेत तर त्या पटीमध्येच त्यांना प्रोटीनची रिक्वायरमेंट लागते. दुसरी गोष्ट की पिल्लांच्या साईजमुळे तिच्या आता चारा साठवायची क्षमता ही पूर्णपणे कमी झालेली आहे आणि अशातच तिच्या शरीराला लागणारं न्यूट्रिशन हे जास्त पाहिजे आणि चारा साठवायची जागा कमी झालेली आहे. निसर्गाचा खेळ बघा, जर चारा जास्त साठवू शकली असती, पोटामध्ये घेऊ शकली असती, न्यूट्रिशन पुरेपूर मिळू शकत होता. आता चारा साठवायची जागा कमी, पिल्लांची जागा जास्त झाली आणि न्यूट्रिशन जास्त पाहिजे. अशा वेळेस नेमका आपल्याला गरजेचं किंवा उपयोगी येतं ते म्हणजे खुराक. <coughs> तो खुराक कंपल्सरी आहे, अर्धा किलो पर्यंत खुराक दिलं पाहिजे. त्यामध्ये काय वापरलं पाहिजे हाही मोठा प्रश्न आहे. तेव्हा सगळ्या खुराकामध्ये सर्वोत्कृष्ट बेस्ट असं खुराक कोणता असेल माझ्या मताप्रमाणे तर ते आहे शेंगदाणा पेंड. किती देऊ शकतो ह्या मेंढीला? 200 ते 250 ग्रॅम शेंगदाणा पेंड प्लस त्याच्याबरोबर प्रोबायोटिक वगैरे हे सगळं मिनरल, कॅल्शियम हे पुरवण्यासाठी गोळी पेंट 250 ग्रॅम, म्हणजे 250 ग्रॅम गोळी पेंट आणि 250 ग्रॅम शेंगदाणा पेंट ह्या स्टेजमध्ये मेंढीला आपल्याला देणं गरजेचं आहे. कारण तिच्या पोटामध्ये असणारे 2-3 पिल्लं वाढणार आहेत, दुधाचं उत्पादन ती स्टोरेज करायचे तिला, तिच्या अंगामध्ये तिला फॅट साठवायची जेणेकरून दूध उत्पादन नंतर व्यवस्थित राहील. या सगळ्या गोष्टीसाठी शेंगदाणा पेंट उत्कृष्ट आहे. तुम्हाला जर शक्य असेल तुमच्या भागामध्ये मिळणारे तेलबिया, जसं सूर्यफूल पेंट पण चालेल, सरकी चालेल, करडई चालेल, कोणतेही तेलवर्गीय जे बियाणं आहे त्याची पेंट द्या 200-250 ग्रॅम आणि 200-250 ग्रॅम गोळी पेंट द्या. अतिशय गरजेचं आहे, हे स्किप करू शकत नाही. ह्या स्टेजमध्ये 2 ते 3 पिल्लं देणाऱ्या मेंढ्यामध्ये तुम्हाला अतिशय गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण बघूया की मेडिसिन औषध काय वापरलं पाहिजे. हो का, ज्यावेळेस ह्या मेंढीच्या पोटामध्ये 2-3 पिल्लं आहेत तर तिला ती लागणारे व्हिटॅमिन, कॅल्शियम ह्याची गरज ही खूप मोठी असते आणि ती रेग्युलर चाऱ्यातून आपण भागवू शकत नाही. शेंगदाणा पेंट कॅल्शियमचा, फॉस्फरसचा सोर्स 100% चांगला आहे, पण मी तरीही रेफर करेल की कुठल्याही चांगल्या कंपनीचं कॅल्शियम टॉनिक शेवटच्या महिन्यामध्ये जर तुम्ही 20-20 ml दिलं त्याचा परिणाम तुम्हाला दूध उत्पादनावरती चांगला राहील. पिल्लं हेल्दी, मजबूत, चकाटक जलमतील आणि कमीत कमी आपली मेंढी ही आजारी पडेल किंवा कॅल्शियम डिफिशियन्सीने ह्या स्टेजमध्ये होणारे आजार, तिच्या पोटाची साईज वाढलेली आहे, वजन वाढलेलं आहे जास्त आणि चारा खायची कॅपॅसिटी ह्या स्टेजला कमी झाली, तर अशा वेळेस निगेटिव्ह एनर्जीमध्ये बरेचसे ॲनिमल जातात त्या शेवटच्या स्टेजमध्ये. त्यावेळेस आपल्याला ते जे कॅल्शियम सप्लिमेंट आपण चालू केले ते एक्झॅक्टली खूप चांगला रोल करणार आहे. काय व्हायच्या आत जर आपण चालू केलं, तिच्या कॅल्शियमचं, तिच्या एनर्जीची बॅलन्स व्यवस्थित राखू शकलो तर अतिशय छान आहे. निगेटिव्ह एनर्जीमध्ये काय असतं, त्या शेवटच्या स्टेजमध्ये चारा कमी खातात आणि शरीराला लागणारी एनर्जी ही जास्त रिक्वायरमेंट असते, कारण पोटामध्ये 2-3 पिल्लं वाढतात. आणि अशा वेळेस जर तिच्या चाऱ्यातून आपण ती पूर्तता करू नाही शकलो तर बऱ्याचशा वेळा मेंढी शांत राहते, बसून राहते, बसलेली जागा एकदा उठत नाही किंवा रवंथ करता करता कणते. ही निगेटिव्ह एनर्जीची लक्षणं आहेत. त्यासाठी हे व्हायच्या आतच कॅल्शियम सप्लिमेंट पहिले महिना, विण्याच्या आधी एक महिना 100% चालू करा. आणि जर तुमच्याकडे तशा मेंढ्या असतील तर स्क्रीनवरती ही 2 औषधं देतोय, ह्यातलं जो कोणतं मिळेल तुम्हाला कॅल्शियम सप्लिमेंटच आहेत ते चालू करा. दिवसातून एकदा 40 ml द्यायचं. त्यातलं पहिलं आहे एनाबोलाइट, विरवॅक कंपनीचं 40 ml सकाळी किंवा संध्याकाळी द्या. दुसरं आहे मॅनकाइंडचं एनरडायना. जर निगेटिव्ह एनर्जीमध्ये गेली असतील, लक्षणं सांगितली मी तुम्हाला की बसल्या चारा कमी खाते, मल राहते, बसलेल्या जागेवरती कणते, अशा वेळेस हे औषध चांगली काम करते. पण तत्पूर्वी एक महिना, एक दीड महिना आधीच तुम्ही ह्यांना कॅल्शियम सप्लिमेंट चालू करा, जेणेकरून निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाणार नाहीत, पिल्लं सदृढ आणि चांगली स्ट्रॉंग झाली. दुसरं मेडिसिन आहे मित्रांनो, जे मी तुम्हाला सांगेल की वापरलं तर अतिशय चांगले आहे.
कंपल्सरी नाही पण 100% वापरलं तर चांगलं राहील. खास करून 2-3 पिल्लं होणाऱ्या मेंढ्यामध्ये. त्याच्यामध्ये आहे व्हायटम एच, मल्टीस्टार एच किंवा एच असणारं कुठलंही व्हिटॅमिन सप्लिमेंट एच असणारच निवडा, जेणेकरून आर्डर डेव्हलपमेंटला खूप चांगला परिणाम करतं, त्यांच्या अंगावरती एक ग्लो आणतं, त्यांची प्रतिकारशक्ती, इम्युनिटी चांगली ठेवतं. त्याच्यासाठी हे 5 ml रोज संध्याकाळचं वापरलं जातं ह्यांना. तुम्हीही वापरू शकता शेवटच्या स्टेजमध्ये 1 महिन्यामध्ये. जर आर्डर चांगली त्यांची डेव्हलप झाली, कास जर चांगली डेव्हलप झाली तर दूध साठवायची क्षमता वाढणार आहे आणि दूध साठवायची, दूध बनवायची क्षमता वाढणार आहे. त्याच्यामुळे आपल्या 2-3 पिल्लांना पुरेसं दूध उत्पादन आपली मेंढी देऊ शकते. ही 2 मेडिसिन आहेत. बाकीची जी मेडिसिन इतर काय असतील गरजेप्रमाणे ते वेळोवेळी वापरलं जातं, खास काही गरज लागत नाही, पण हे 2 शेवटच्या महिन्यामध्ये तर कंपल्सरी वापरले जातात. मेडिसिन झालं, ओळखायचं कसं तेही सांगितलं, आहार व्यवस्थापन सांगितलं, त्यामध्ये खास करून खुराकाबद्दल सांगितलं. आहाराचं मी सांगेल की जो कोणता आपला रेग्युलर चारा आहे तो वापरा. मेथी घास, मका, हत्ती गवत, जो कोणतं कुट्टे आहे ते वापरा. ते कमी प्रमाणात खाणारे शेवटच्या स्टेजमध्ये आपल्याला जास्त फोकस हा खुराकावरती करायचा आहे, कारण चारा साठवायची जागा कमी होते आणि पिल्लांची साईज वाढते, तिची एनर्जीची गरज वाढते. त्यावेळेस खुराकावरती जास्त फोकस करा, चारा आपला रेग्युलर राहू द्या. जागा जी काय आपल्या गोट्या, शक्यतो असा प्रयत्न करा की त्या मेंढ्यातून आपल्याला स्वतंत्र घेता येतील. ज्या आपल्या बाकीच्या मेंढ्या आहेत त्याच्यातून आपल्याला या स्वतंत्र घेता येतील. स्वतंत्र घेतल्यामुळे त्यांना जो जास्तीचा खुराक द्यायचा आहे, जास्तीचं टॉनिक, औषधं जी पाजायची आहेत ते आपल्याला स्वतंत्र कप्प्यामध्ये शक्य होतं. 3-3.5 महिन्यामध्ये साईडला घ्या आणि त्याच्यानंतर तोपर्यंत ह्या कप्प्यामध्ये मॅनेज करा. आपल्याकडे मेंढी पालन असेल तर असा एक कप्पा आपल्याकडे पाहिजे की जिथं आपल्याला ह्या 3-3.5 महिन्यावाल्या मेंढ्या साईडला काढता येतील. त्याच्यानंतर आहे मित्रांनो ते म्हणजे आरोग्य किंवा लसीकरण. आता लसीकरण ह्या स्टेजमध्ये करणं बरोबर आहे, चुकीचं आहे, सांगू शकत नाही मी, पण मी एक सांगेल की शक्यतो 3 महिन्यापर्यंत ज्या काही लसी असतील त्या देऊन घ्या, अतिशय चांगलं असतं. 3 महिन्या आधीच्या, म्हणजे 3 महिन्यानंतर नाही, 3 महिने आधीच्या मेंढ्यांना जर आपण लसीकरण केलं कुठलंही तर त्याच्यामध्ये ती जी इम्युनिटी तयार होणार आहे, त्यांची प्रतिकारशक्ती जी तयार होणार आहे ते पिल्लामध्ये ट्रान्सफर होते.
3 महिन्यानंतर का नको म्हणतो, बऱ्याचशा वेळा आपण विचारतात. जर आपल्या फार्मचं शेड्यूल असेल, काही गरजच असेल, काही पर्यायच नाही आपल्याला की आसपास आजार पसरलाय आणि आपल्या मेंढ्यांना लसीकरण करायचंय, तर द्या, काय हरकत नाही. पण बऱ्याचशा वेळा आता तुम्ही ज्या स्टेजमध्ये मेंढ्या बघितल्या तुम्ही, त्यांना त्यांच्या पिल्लांची साईज एकदम नाजूक स्टेजमध्ये असतात त्या, आणि अशातच 3 महिन्यानंतर जर आपण त्यांना लसीकरण केलं, ट्रेसमध्ये आल्या, अबॉर्शन होऊ शकतं, होतच असं नाही, होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो 3 महिन्यानंतर कोणतंही लसीकरण करायचं टाळा. प्रयत्न हा करा की 3 महिन्याच्या आधी तुमचं ET, PPR, HS ह्या 3 लसी झाल्या पाहिजे. त्या 1 महिन्याच्या अंतराने प्रत्येक लस केली तर बेटर. पण खास करून 3-3.5 महिन्याच्या नंतर लसीकरण द्यायचं टाळा. आवश्यकताच असेल आसपासच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला जर गरज वाटते की आसपास आपल्या तसं इन्फेक्शन, तसं व्हायरल इन्फेक्शन आलंय आणि आपल्याला लसीकरण करणं गरजेचं आहे, त्याच वेळेस फक्त अशा ह्या स्टेजमधल्या मेंढ्यांना लसीकरण करा, शक्यतो टाळा. 3.5 महिन्यानंतर जंतनाशक पण टाळा, कोणतंही द्यायची आवश्यकता नाही, विल्याच्या नंतरच द्या. लसीकरण पण 3-3.5 महिन्यानंतर टाळा, विल्याच्या नंतर द्या. बस, बाकी एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि ह्या मेंढ्यांची जन्मलेली पिल्ले आपण व्हिडिओ नक्कीच घेऊन येतोय, कशा प्रकारे होतात, विल्याच्या नंतर कशी काळजी घेतली जाते, त्यांच्यासाठी काय अजून वेगळा आहाराचं डाएटचं नियोजन आहे का, लसीकरण, हे सगळे इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्की पाहायला मिळते. आपल्या इथून पाठीमागचे बरेचसे व्हिडिओ आपण बाजारातून पिल्ल खरेदी विक्री ह्याच्यावरती बनवले होते. बऱ्याचशा जणांची मागणी होती की बंदिस्त मेंढी पालनासंबंधी, तर आपण आता इथून पुढे असेच व्हिडिओ बनवतोय. आता जवळ आलेल्या मेंढ्या ह्या 2 आहेत, ह्यांच्या पिल्लांचं व्यवस्थापन जन्मल्यापासून सगळे डिटेल तुम्हाला स्टेप टू स्टेप सगळे मिळून जाईल. व्हिडिओ कसा वाटला, आपले काही सजेशन असतील कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.